सातारा नगर परिषद हद्दीतील गीते वखार चौक, सिटी सर्वे नंबर सहासष्ट, मल्हारपेठ येथे मूळ पाणीपुरवठा लाईनमधून सावंत चौक ते गीते वखार चौक या परिसरातील सर्व कुटुंबांना पाणीपुरवठा होत आहे. दर उन्हाळ्यामध्ये पाणीपुरवठा कमी होऊन या परिसरातील लोकांना दरवर्षी पाण्याची उणीव जाणवते व टँकर मागून आपल्या गरजा भागवाव्या लागतात. अशी वस्तुस्थिती असताना याच पाईपलाईनमधून चौसष्ट मल्हारपेठ येथील पालकर बिल्डिंगमधील हॉटेल व्यवसाय गारवा बिर्याणी व एम एच अकरा छोले भटुरे हॉटेल या गाळाधारकांना एक इंची पाणीपुरवठा याच सप्लाय लाईनमधून दिल्याने अर्ज करण्याचा व परिसरातील सर्व कुटुंबांना पाण्याची अत्यंत टंचाई सुरू झालेली आहे. तसेच नगरपालिका परवानगी नसतानाही रात्री दीडच्या सुमारास बोर मारून सदर पाईपलाईनमधून अतिरिक्त पा बोर बेकायदेशीर कनेक्शनसुद्धा ह्या गाळाधारकांनी घेतलेले आहे. यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. सदर पालकर बिल्डिंगपासून काहीच फुटावर दुसरी पाईपलाईन असताना सदर गाळ्यांपासून शंभर ते दीडशे मीटरवरून या गाळ्यांना पाणी देऊन पेठेतील घरगुती वापराच्या पाण्याची टंचाई निर्माण करून सर्व रहिवाशांवर अन्याय होत आहे. तरी सदर गाळाधारकांना त्यांच्याजवळच्या परिसरातून कनेक्शन द्यावे, तसेच बेकायदेशीर कनेक्शन तात्काळ बंद करून त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी मल्हारपेठ रविवारपेठ येथील नागरिकांनी केली आहे.
रविवार पेठेत पाण्याचा प्रॉब्लेम आहे. पाणी आम्हाला खूप कमी येत आहे आणि त्यांनी कनेक्शन दिलं एक जणांना. कुणाला दिले? ते बे बेकायदेशीर आहे.
गारवा बिर्याणी आहे का नाही तिथं त्यांनी म्हणजे
अनलिगली
अनलिगली तिथं हे केलेलं आहे पाण्याचं सा
कनेक्शन
आणि त्या कनेक्शन घेतलं आहे, त्यामुळं आमच्या वरच्या सगळ्या पाईपला पाणी कमी येत आहे सगळ्या घरांना, जवळजवळ वरच्या चौकापर्यंत, वरच्या चौकापर्यंत.
खूप पाणी कमी येते, आम्हाला पाणी पुरत नाही. तर आमचं म्हणणं काय आहे, पहिलं जे आम्हाला पाणी येत होतं ना तसं आम्हाला पाणी पाहिजे.
एका घरात एका घरात
किती दिवस झालं पाणी येत नाही?
पंधरा दिवस झाले.
दहा बारा दिवस झाले हे काम चालू झाल्यापासून येत नाही.
एका घरात जर पंधरा बारा माणसं असतील तर त्यांना पाचशे लिटर पाणी बस होईल का? ह्याचा विचार जरा करायला पाहिजे नगरपालिकेनं.
सकाळचं अर्ध काम झालं नाही की लगेच पाणी संपतंय, मग पुढचं आम्ही काम करायचं कसं?
तुम्ही अनलिगली जर दुसऱ्यांना देत असाल तर आम्हाला पाणी
आता तुम्ही मागणी काय केली आहे?
आमचं पहिल्यासारखं पाणी पाहिजे.
पहिल्यासारखं व्यवस्थित द्यावं.
आणि जे बोगस कनेक्शन खोदले
हा,
पहिलं आम्हाला पूर्वी पाणी येत होतं का नाही तसं पाणी आम्हाला पाहिजे.
आणि जे बोगस कनेक्शन
आणि जे जे बोगस
बाकी प्रॉब्लेम आमचं काही नाही.
तुम्ही दिलेलं आहे, नाही बोगस कनेक्शन जे दिलेलं आहे ते तुम्ही त्याचा विचार करावा.
बंद करावं.
आणि आता ही स्थिती आहे तर उन्हाळ्यात आम्ही काय करायचं, कुठं जायचं?
हा, आता असं असेल.
आम्हाला
आणि घरात लहान लहान मुलं आहेत, मुलांना पाणी किती लागतं?
आम्हाला दुसरा काही एक पर्याय नाहीये तिथं.
आम्ही आता चार दिवस बघणार नाही तर हं हंडे कळशी घेऊन बसणार इथं.
ते बारा व- दिवसापूर्वी अ, बेकायदेशीर पद्धतीने एंड पाईपला चार इंची पाईपवरनं दोन इंची कनेक्शन बेकायदेशीर रात्री दीडच्या सुमारास, दीडच्या दोनच्या सुमारास घेतलेलं आहे. त्यामुळे वरच्या नागरिकांना कुणालाही रविवारपेठ एरियातल्या कुणालाही पाणी येत नाही आहे. दाबा कमी दाबाने पाणी येत आहे, ते पाणी पुरेसे पडत नाही आहे. त्यामुळे सगळ्या महिला वगैरे त्यांना यांना अ, संतप्त झाल्या आहेत आणि यांना विकत पाणी आणून घ्यायला लागत आहे. हे तरीही नगरपालिकेने याची दखल घ्यावी अशी नम्र विनंती.